दहावीचा पेपर देऊन घरी येणाऱ्या विद्यार्थिनीसोबत भयानक अपघात घडलेला आहे. या अपघातामुळे पंढरपूरमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. राधा नागनाथ आवटे ही विद्यार्थिनी दहावीचा पेपर देऊन घरी जात होती, तेव्हा तिच्या अंगावर जळणारं झाड पडलं. पंढरपूर तालुक्यातल्या करकंब जवळच्या बार्डी रोडवर ही घटना घडलेली आहे. राधा आवटे ही पेहे येथील परीक्षा केंद्रावर दहावीचा पेपर देऊन घरी परत जात होती, तेव्हाच हा अपघात झाला. या अपघातामध्ये दहावीची विद्यार्थिनी असलेल्या राधा आवटेच्या अंगावर जळणारं झाड पडलं. या झाडाला नेमकी आग कशी लागली याचा तपास यंत्रणा करत आहे. 16 वर्षाची राधा नागनाथ आवटे ही बादलकोटची राहणारी होती. दहावीचा पेपर संपल्यानंतर राधा आणि तिचा भाऊ संदीप यांच्यासोबत मोटारसायकलवरून ढेकळेवाडीला नातेवाईकांकडे जात होती. बार्डी रोडवरील MSCB कार्यालयाच्या पुढे रस्त्याच्या बाजूला असलेलं पेटलेलं झाड राधाच्या अंगावर पडलं आणि तिच्या डोक्याला जोर मार लागला आणि त्यातच तिचा मृत्यू झालेला आहे.